काय त्या नुसत्या आठवणी आपल्याला काय सांगत होती, काय बोलत होती, मामा काय सांगत होत, कसं राहावं म्हणत होत, कसं सांभाळा म्हणत होतं, हेच आता आहे, दुसरं काय आहे?
जेवणात येऊन कमवायचं आहे काय?
आणि ह्यानी काय म्हणते आता, तुला सुख दुःख नाही. सुख दुःख प्रत्येकाला असतं, माणसानं बोलून दाखवलेलं सुख दुःख बाहेर येत असं नसतं. आणि मेन म्हणजे ज्याच्यावर जास्त जीव असतो का नाही आपला, त्यालाच आपण भांडतो, बोलतो, खवळतो, हक्कानं बोलतो, का तर ते आपला असतो. पण त्या माणसाला असं वाटतं की मला बोलते ती, मला अशी का करते ती, ती गैरसमज करून घेतो माणूस आपल्याबद्दल. आणि आपल्याबद्दल अजून त्यांना वाईट सांगणारी हसलं तरी माणसाला तसं करतोय. बसाही नाही कमर ना काय, मला हालाही ना चमकतंय कमरत. आणि मला माहिती तर रोज तुला नवीन नवीन काय तर होतं या नाटकं चालू आहे. नाटकं कोण करेल का? दुखल्याशिवाय माणूस म्हणेल का माझं दुखतंय किंवा मला काय त्रास होतोय म्हणेल का? सांगा बरं.
दुखतंय त्याचं राहिलं, जे दुखत नाही त्याचं चालू झालं.
या उंकू साहेब कुठे गेलता?
गावात.
काय गावात बटूळ होतं?
कुरकुर खाय.
कुरकुर खायला वय तुरतुर.
तुर तुर.
फ्रीजला काय करताय?
पाणी पित.
या बाटल्या.
त्याने होता तेवढा खावा नेला आणि खाल्ला आहे ना.
होय.
मग आता खावा खाल्ल्यावर, गोड खाल्ल्यावर त्याला ताण लागाय पाहिजे का नको?
आता बघा एक शिरलाय बघा इकडं भांड्याच्या मांडणीकडं. आता चपाती भाजली, गवारी घेतली बघा वरनं तोंडी लावायला. आता चालूच करतोय, वाटी फिटी घेतली या मटकीचं कालवून केलंय अख्ख्या मटकीचं. तेव्हा लागलायच बघा घ्यायला. हा त्याला तर काय म्हणायचं, 11 वाजून गेले, त्या भुकेच देते या. रोज लवकर जेवते ती, आज जरा मी आळसच केला, उठलीच नाही.
पण
मी
आळस किती केला?
अरे दुखतंय तुम्हाला तर माहितच आहे की र.
होय.
चपाती तर भाजू ती दादे र. हा गवारी कशी घेतली? तोंडी लावाय का खाय? आ
खाय पण तुला.
होय बघा खाय पण
खायचं आणि तोंडी लावायचं वेगवेगळं आलं आहे ना. काय अवघड आहे बघा, जर असं जर चालत राहिलं तर जगायचं कसं काय कळ नाही.
आव जगायचं कसं म्हणते तर ह्या 2-3 दिवसात आता जायचा या निमंत्रण आलं या जायचा. गावाचं नाव सांगत नाही, जाय टायमिंगला नाव सांगते. लय भारी जायचंय का नाही? माझ्याकडे रागान बघायला गेलं तेव्हा.
मला सोडून जायचं ती बघा हे.
आणि इतक्या लांब ह्यांना सोडून जाईल का? मला कळाय तर पाहिजे की जायचं ना जायचं.
अर हे बाचीचं जागरण आहे बघा, काय तर 11 तारखेला मंगळवारी गंगावळ्याला तिकडं जायचं जागरणाला म्हणते.
आओ तिकडे जायचं.
बघा ह्यानी काय ते हीच ठेवलं नाही, काय म्हणते त्याला,
सरप्राईज वय.
ह्यांनी बोलून टाकलं सगळं. त्यांनी एवढं आपल्याला प्रेमानं बोलत होते म्हणल्यावर लय वेळा बोलवलं, मग जायला पाहिजे नाही. मग ठरवलं
तिकडं मा धरणा कडेला राहते तिथे उजनी, मासं भरपूर सापडत तिथं.
हा तिकडं जायचं,
त्यांनी किती वेळा तर सांगितलं मासं खायला या, मासं खायला या, पण कसं होतंय लय लांबचा पल्ला होतोय, जाणं होत नाही आपल्या इथे जरश्या कुठं जर गेलं तर मुक्काम करून चालत नाही.
जागरण गोंधळ आहे. आता ठेवायचा इथं आणून शिना भावाला बादशाला म्हणायचं बघ कर, सकाळ जायचं इष्टीनं. जाताना तर तुम्ही बघणारच आहे आणि मी दाखवणारच आहे तुम्हाला परिसर म्हणा, तिथलं गाव चिक म्हणजे सगळी चिकी म्हणते ती, म्हणून मी पण लाडानं चिकी म्हणते किंवा पिंका म्हणते. मग ह्यांनी त्या दिवशी म्हणलं
जांभळे यायला लागले बघा, हे जसं बोरिंग ऐकून ऐकून.
जांभळ्या ह्यांना येते त्या त्या दिवशी त्या बादशीला म्हणते तर एका बोकडानं काय हायचंय मामी, एकच बोकड खाऊन टाकल कसं बोलते ते. मग बादशी म्हणली मामा मामीने एक जर बोकड खाल्लं तर बोकड ती नाही ती, मामीला घेऊन या. मग हसायला लागली, असं आडवं बोलते ते. काय करायचं सांगा आता काय झालं,
आता हे नवा पोरग झालंय,
पोरग झालंय ती चालत येऊन शिना वाटी घेऊन शिना ती लागले भाकर कालवून खायला.
मग आता काय पाहिजे तुम्हाला?
आम्हाला काय सुद्धा नका, आमची इच्छा पूर्ण झाली सगळ्यात, आम्हाला आता काय सुद्धा नका बास
कोणाही तर 2 दिवस सांभाळायला.
नका, हाय सांभाळणं होईल आम्हाला. कुठं चालला ठीक आहे जेव, हात धुता बिगर हात धुता आला काय जेवायला? ध्यान होईल तसं काम आहे बघ दाद्या तुझं तर.
तर मित्रांनो आता कसं आहे बरं का, 2-3 दिवस आहे तर कार्यक्रम निमंत्रण आहे ते तिकडं जायचं आहे. मेन म्हणजे आता रविवारी येईल, ह्या रविवारी आम्ही जाणार आहे लोटवाडीला.
हा तिथं आईचं वर्ष श्राद्ध आहे निलेश दादाच्या.
तर आईचं वर्ष श्राद्ध आहे आणि कार्यक्रम पण आहे तिथं, काय कीर्तन प्रवचन त्यांनी ठेवलंय, तिकडं पण जायचं आहे. तिकडं रविवारी आले की 10 तारखेला सोमवारी घरी राहिले की 11 तारखेला अजून जायचं.
भाऊंनी सांगितलंय, भावना पूनमताईनं, हनुमंत दादानं, पूजाताईंनी, त्यांनी सगळ्यांनी सांगितलंय लवकर या म्हणून शिना, जायचं आहे लवकरच. कारण की मी म्हणलो होतं येते जरा लेट लागत इथलं बघून शिना, तर भाव म्हणायला लेट काय येऊ नको लवकर ये, कारण की भजन करी किंवा ते काय म्हणते प्रवचन कीर्तन हे हाय, लवकर ये म्हणलं, उशीर लावू नको, जरा लवकरच ये. मग जायचं आहे लवकरच. तुझं काय रे मध्ये मध्ये मीठ देईन, ही ती मिठाचा पुडा काढ, टिपतनं मीठ संपलंय. बघा ही बघत बघत वर्ष कसं गेलं हे सुद्धा कळलं नाही.
काय म्हणते ती की माणसाचा पाण्याचा बुडबुडा आहे. पैसा, जमीन, जुमला, बंगला, गाडी सगळं इथं राहणार. काय सत्संग येत नाही तरी माणूस थांबरी तुंबरीवर येत नाही, एकामेकाला नीट बोलत नाही, एकामेकाची मन दुखवत. काय आमची दोन माणसं गेली, काय नेलं संग सांगा. बघत बघत निलेश दादाच्या आईला पण वर्ष झालं, कसं वर्ष गेलं हे सुद्धा कळलं नाही. जात तीच दोन घासाला मुक्त. मागची काय सगळी जण आता आम्ही काय उपाशी राहणार आहे का सांगा. आमची गेली, जेवतोय खातोय पितोयच की, पण ती माणसं आपल्यात राहणं, राहायला किंवा असणं लय गरजेचं आहे.
तुम्ही खाताय पिताय होय, हे तुम्हाला सुख दुःखच नाही म्हणायचं काय?
सुखदुःखाचं नाही सांगत मी, मरत ती दोन घासाला मुक्त ही म्हणते मी तुम्हाला.
मग कशा सांगते? होय,
जे आपल्याला सोडून जातं ती दोन घासाला मुक्त. मी काय बोलते कळलं का तुम्हाला? आपण काय उपाशी राहणार आहे का? रडलं दुःख असलं तरी जगायसाठी का होईना माणसाला चार घास खावंच लागते. माणूस जेवतोय, भाकर खातोयच, तसं मी म्हणत नाही. मला म्हणायचं आहे काय, आई आणि बाप सगळे मिळतं, पण ह्या दोन गोष्टी मिळत नाही. कुठं कुठल्या पण बाजारात जावं तुम्ही, कुठंच भेटत नाही. आज बघत बघत आमच्या मामा 2 महिने होऊन गेले, कळलं सुद्धा नाही आम्हाला. दिवस थांबत नाही आपल्यासाठी, दिवस येईल तसा निघून जातोयच. आपल्यापाशी काय त्या नुसत्या आठवणी, आपल्याला काय सांगत होती, काय बोलत होती, मामा काय सांगत होत, कसं राहावं म्हणत होत, कसं सांभाळा म्हणत होतं, हेच आता आहे, दुसरं काय आहे.
जीवनात येऊन कमवायचं आहे काय?
ह्यानी काय म्हणते आता, तुला सुख दुःख नाही. सुख दुःख प्रत्येकाला असतं, माणसानं बोलून दाखवलेलं सुख दुःख बाहेर येत असं नसतं. आणि मेन म्हणजे ज्याच्यावर जास्त जीव असतो का नाही आपला, त्यालाच आपण भांडतो, बोलतो, खवळतो, हक्कानं बोलतो, का तर ते आपला असतो. पण त्या माणसाला असं वाटतं की मला बोलते ती, मला अशी का करते ती, ती गैरसमज करून घेतो माणूस आपल्याबद्दल. आणि आपल्याबद्दल अजून त्यांना वाईट सांगणारी लय असते ती.